आपल्या चॅनलवरती. कमेंट्स आल्या की लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, त्याच्या झालं का? बोला बोला ना.
मेरा प्रॉब्लम
या येऊ दे ना.
ये मेरा अच्छा लगता.
बघा, आम्ही घरी आहेत आमच्या.
शेजार धर्म पण पाळा जसा.
काय हो?
आमचं फ्रीज तुम नाही, आमचं पीठ तुमच्या फ्रीज मध्ये ठेवा, सकाळी घेऊन जाऊ.
आमचा फ्रीज.
नाही, तुम्हारे फ्रीज मध्ये. अं, तुला चपात्या बनवायचं तर बनव मग.
नहीं, दाल भात.
बनाना, रोटी बनाने का तो मैंने गुना, लेकिन ज्यादा हो गया मेरे को.
एक ही है, एक इधर का चपाती.
बनाना एक दो फिर इसका भी सही रहेगा.
नहीं खाएंगे हम दाल चावल.
Monika, love you Monika.
तो बना नहीं तो रहने दे.
रख दो फ्रिज में.
सुबह लेके जाऊंगी, मेरे को डर लगता है ना तेरे फ्रिज का.
डर की बात नहीं.
जाता है डायरेक्ट बाहर. लाडू किधर गई?
लाडू.
मैंने भी चिकन बनाया.
चिकन मस्त.
नेटवर्क कनेक्शन प्रॉब्लेम आहे वाटतं थोडंसं मित्रांनो.
मेरे को लगा लाइव ये तो मैं
हां, विषय विषय क्या बोलते, क्या बोलते पब्लिक.
बना.
चला, कमेंट्स करा फटफट. आलो गाईज घरी. तुम्ही लोक खूप कमेंट्स करत होते की लाईव्ह या. आम्ही तीस ऑगस्ट तीस ऑगस्टच्या दिवशीच इकडे आलो होतो. आता आज किती तारीख आहे? आज नऊ दहा तारीख आहे. किती तरी तारीख आहे आज? नऊ के दहा तारीख आहे, नऊ तारीख आहे वाटतं. थांबा एक मिनट. नऊ तारीख आहे, सॉरी, नऊ तारीख आहे आणि आम्हाला येऊन दहा दिवसच्या वर होत आहेत गावी येऊन. ब्लॉग्स उशिरा पडले, हा असा विषय आहे. ब्लॉग्स अजून एखाद ब्लॉग्स राहील, एक एक मे बी एक ब्लॉग राहिला असेल, नाही तर डायरेक्ट घरी यायचा ब्लॉग असेल. एक दिवस सोडून मी ब्लॉग टाकत असतो. समजा मी दहा ब्लॉग बनवलेत, मी एखाद्या ठिकाणी जाऊन दहा कंटिन्यू दहा दिवस जर ब्लॉग बनवलेत तर मी एक दिवस सोडून एक ब्लॉग टाकत असतो, तर तुम्हाला ते वीस दिवस वाटतील. दहा दिवसच मी तिकडे समजा राहिलो आहे आणि ब्लॉग तुम्हाला डबल वाटतं ते. तसं विषय थोडासा किचकट गोष्टी आहेत ह्या. अशा मिसअंडरस्टँडिंग करू नका. आम्ही आमच्या घरी आहेत. हे बघा घर आमचं, गाव. गावाला आलो आहेत आम्ही कधीचे. ती तिकडे प्रज्ञा बघा जेवण बनवते. मच्छी घेऊन आलोय मी, मच्छी बनत आहे घरी आज. कमेंट्स काहीतरी प्रॉब्लेम थोडंसं नेटवर्कचा.
मित्रांनो, चालतंय चालतंय, चला. हे तुम्हाला फक्त एवढंच दाखवायला आलेलो लाईव्ह की मी आम्ही घरी आहेत आमच्या. ओके. जे जे कमेंट्स करतोय, किती दिवस राहतो तिकडे बहिणीच्या घरी, असं असं तसं असं तसं, त्यासाठी लाईव्ह आलोय. ठीक आहे ना? संतुष्ट झाले असतील तर सांगा. मागे कपडे वगैरे दोरणे बांधले प्र प्रज्ञाने.
पाऊस आलाय म्हणून.
आज पाऊस आला होता आमच्या इकडे. चालेल.
कितने जन आए? इतने कम जन ही तो आए, रुको और जन को आने दे.
fifty fifty eight fifty nine होते, ते गेले सगळे आता. अप वापस गेले.
तोंड देख के चले गए हमारा. थोपडा बघून गेले.
मला मी बोललो ना त्यांना, आलोय करून गावाला आहे मी. हे बघा गावचं घर, तुम्हाला तर माहिती आहे ना हे घर आपलं.
पण तुम्हाला आवडतं ना आमचं घर गावाचं.
आता जरा जास्त छोटं सामान वाढलंय घरात, तर जास्त छोटं दिसायला लागलं घर. चालतंय, चला.
आता आम्हाला पण जाने दे. <laughs> ये हमारा सीक्रेट है, हम नहीं बताएंगे. <laughs>
चालतंय, चला गाईस, भेटूयात नंतर. आ, उद्या ब्लॉग टाकणार नाहीये, आज ब्लॉग टाकलाय. क्यू एन एचा ब्लॉग त्या दिवशी पडलाय, त्याच दिवशी आम्ही निघ निघालेलो इकडे. तुम्हाला त्या क्यू एन एच्या ब्लॉगमध्ये सांगितलं पण की इकडचे ब्लॉग्स थोडेसे, कोल्हापूरचे ब्लॉग्स बाकी आहेत करून थोडेसे.
थोडासा ब्लॉग लेट आता है, लेट येत आहे.
फोन फुल झालेला, पूर्ण दोनशे जी बी फुल झाला माझा फोन. एवढे सारे व्हिडिओ होते.
तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग भेटणार आहे रोहित आणि प्रज्ञावर साडी कलेक्शनचा.
झूट बोलती. शूट करण शूट करण बोलते रोहित आणि प्रज्ञा, तसंच बंद पडलंय चॅनल.
<laughs> बनवू बनवू लवकर काहीतरी विषय काढू त्याच्यावर.
चालतंय गाईस. त्याच्यावरती सिंगिंग त्याच्यावरती सिंगिंगचे व्हिडिओ टाक बोलतो हिला, तर ही ऐकत नाही. तुम्हीच आता याच्या खाली कमेंट्स करा.
काहीतरी विषय टाकायचा आहे, पण काय करू आता?
ओके, चालतंय, चला, bye bye, good night, take care, love you all, keep supporting.
Comments नहीं आ रहे लेकिन.
काहीतरी झालंय रे, काय समजत नाही मला.
ये क्या है? डॉलर है ना?
डॉलरचं आहे ते.
हाँ, लाइक है फोर्टीन.
काय काय माहिती काय झालंय.
कमेंट्स नहीं आ रहे. कमेंट्स देख किधर से आता है कैसे? हम्म, नहीं ना, कमेंट्स नहीं दिख रहे.
काय माहिती. अरे हे काय आहे?
फिल्टर लग गया गाइस.
Lighting off.
Guys हम नहीं है, हम कोल्हापुर में ही थे, हमने बैकग्राउंड लगाया था ऐसा.
अरे काय झालं?
हमने सीजीआई लगाया था पीछे.
अरे ये तो बंद ही नहीं हो रहा. हा हा, झालं झालं, सॉरी सॉरी गाईस.
तर इकडे घरी लॅपटॉपवरती बसलो, काम करत होतो थोडं, तर मग आठवण लाईव्ह येऊ. चालतंय, चला भेटूयात अं, परवा. परवा ब्लॉग टाकणार आहे.
अच्छा, कमेंट नहीं दिखता तो फिर तो
चलो, काय माहिती काय झालंय तर.
इंसान डिप्रेशन में नहीं जाएगा फिर इसमें कमेंट नहीं दिखता तो.
चला गाईस, सगळेजण काळजी घ्या. आज आहे हा मंगळवार, गुरु. आज कोण वार आहे खरं सांग.